लोकशाही पद्धतीनं आंदोलन करणं उपोषण करणं हा सगळ्यांना अधिकार मिळालेला आहे घटने आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन करतात आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करत असताना इतरांना त्रास होऊ नये संयमानं शांततेनं आणि कोर्टात ज्या जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे त्यांनी जर आंदोलन केलं तर आमचं काही म्हणणं नाही परंतु आरक्षणाच्या संदर्भात आमची पहिल्यापासून स्पष्ट भूमिका आहे आमचा वैयक्तिक तर पाठिंबा आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आमच्या सरकारचाही पाठिंबा आहे की आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि आमच्या सरकारनं देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वात आरक्षण दिलंही होतं हे आरक्षण त्या काळात आमच्या सरकारनं हायकोर्टात टिकवलं पण होतं मध्यंतरीच्या काळात सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर जे काही राजकीय पक्ष सत्तेवर आले त्यांना ते सुप्रीम कोर्टात टिकवता आलं आणि त्याच्यामुळं ते आरक्षण आपलं नाही राहिलं मिळालं नाही आपल्याला आप आता नव्यानं आरक्षणाची मागणी सुरू झाली समाजाला वाटतं मिळावं सरकारलाही वाटतं मिळावं पण कोर्टाच्या आदेशान ते रद्द झालेलं आहे आता सरकार काही मुद्द्याचं अभ्यास करते आत्ता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की हैदराबादचं गॅजेट आहे त्या गॅजेटच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती झालेली आहे त्याचा अभ्यास चालू आहे त्या समितीला मुदतवाढ दिली आहे आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ते शिंदे समितीच्या अहवालाचं समितीला मुदतवाढ द्यावं अशी समाजाचीच मागणी होती मुदत वाढ दिली अहवालाची वाट पाहिली पाहिजे आणि अहवालात जर आलं द्या तर सरकार तो अहवाल स्वीकारेल तो सरकारचा विषय पण त्यांना पूर्णपणाना अधिकारी आंदोलन करण्याचा उपोषण करण्याचा आमचं काही मत नाही पण शेवटी कोर्टाचे जे निर्णय असतात ते मान्य मान्यतात मात्र सगळे सोयरे आणि सरसकट सर कुटुंबीबादवर आरक्षण या मागणीकडे कसं या या सगळ्या गोष्टी शिंदे समितीच्या अधिकारातल्या आहेत आणि कोणी एक माणूस ही विषय ठरू शकत नाही समितीची शिफारस काय त्याच्यानुसार पुढची कारवाई संख्या सरकारला आरक्षण